नमस्कार मैत्रिणींनो, तर आज परत मी तुमच्यासाठी अशी खास आणि आगळीवेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी कारल्याचं लोणचं करणार आहे. तर इथे बघा, मी हे व्हाईट कलरचे कारले घेतलेले आहेत, व्हाईट किंवा पिवळ्या कलरचे असतात. त्यानंतर लिंबू घेतलेला आहे आणि सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. या जागी तुम्ही हिरवे कारलेसुद्धा घेऊ शकता. तर इथं मी पाव किलो कारले घेतलेले आहे. तुम्ही एक किलो, अर्धा किलो या प्रमाणात कारले घेऊन स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहे. त्यानंतर याचे आपण असे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. तर इथे मी पातळ उभे काप करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने असे हे काप करून घ्यायचे आहे. यामध्ये जर बी असेल तर ती काढून टाकायची आहे आपल्याला. तर याच पद्धतीने मी आता हे सर्व काप तयार करून घेत आहे. अतिशय रुचकर आणि खमंग असं हे कारल्याचं लोणचं लागतं. यामध्ये आपण तेलाचा वापर करणार नाही आहे. अगदी तीन ते चार दिवसामध्ये हे कारले छान मुरून जातात आणि चवीलाही खूप छान लागतात. हे लोणचं अजिबात कडू होत नाही. जर कोणाला मधुमेह असेल तर त्यांनी हे कारल्याचं लोणचं आवर्जून खावे, नक्कीच फायदा होईल. आता इथे काप करून तयार झालेले आहेत. त्याचबरोबर हिरव्या मिरच्यासुद्धा मी उभ्या चिरून घेतलेल्या आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करणार आहोत. आता यावरती आपण मसाला टाकून घेणार आहोत. तर मसालाही अगदी घरगुती आहे. तर इथे बघा, एक चमचा मी मीठ घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन चमचे आपण धने पावडर किंवा जाड भरड करून घेणार आहोत, ती टाकणार आहोत. त्यानंतर आपण मोहरीची डाळ किंवा मोहरी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, ते सुद्धा दोन चमचे टाकणार आहोत. हे सर्व आपल्याला कच्चंच मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा मी दोन चमचे टाकणार आहे, हे सुद्धा भरड करून घेतलेले आहे. आता हे टाकून झाल्यानंतर यावरती तीन लिंबू कट करून त्याचा रस टाकणार आहे. जर तुम्ही अर्धा किलो कारल्याचं लोणचं करत असाल तर यावरती पाच लिंबाचा रस टाकायचा आहे. तर इथे मी तीन लिंबाचा रस टाकत आहे. तर अतिशय छान आणि चटपटीत असं हे लोणचं तयार होतं. अगदी चार ते पाच दिवसामध्ये छान तयार होते. तर तुम्ही सुद्धा असं झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारं कारल्याचं लोणचं नक्की तयार करून बघा. वेगळी चव आहे, वेगळी टेस्ट आहे आणि कशी वाटते हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. एक काचेची बरणी घ्यायची आहे, त्यामध्ये आपण हे सारण भरून घेणार आहोत. काचाची बरणी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्यायची आहे.
तर आता हे सर्व मी यामध्ये टाकत आहे. तर इथे बघा बरणीमध्ये आपण व्यवस्थित टाकून दिलेलं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक लिंबाची फोड ठेवणार आहोत. आता झाकण घट्ट लावून ही बरणी आपण चार दिवस किंवा पाच दिवस मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर चार ते पाच दिवसानंतर कारले छान मुरले जातात आणि लोणचं खाण्यास तयार होते. तर अशाच नवनवीन आणि झटपट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.